सर्वांना सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक बघा जुनी गोणी आणि एक जुनी साडीचा उपयोग आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या ठिकाणी बघा एक गोणी घेतलेली आहेत मी, व्यवस्थित अशी सारखी कट करून घेतली, ओपन करून घ्यायची आपल्याला. बघा मी अशी ओपन करून घेतली गोणी, साईडचे कड आहे ते कट करून टाकले या पद्धतीने. या ठिकाणी थोडीशी ओली साडी होती गोणी म्हणून पुसून घेतली मी. आता या ठिकाणी आपण बघा एक पीस कट करायचा आहे गोणीचा, तुम्हाला माप दाखवते मी. या असं घ्यायचं आहे 25 इंच आपल्याला. बघा असं 25 इंच घ्यायचं आहे आणि रुंदीला सुद्धा 25 इंच घ्यायचं आहे. या पद्धतीने बघा पूर्ण 25 इंच घेतलेला आहे. असं एक पीस आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि आपण व्यवस्थित आखून घेऊ म्हणजे आपल्याला कटिंग करायला सोपं होतं. या पद्धतीने मी बघा असं एक चौकोन कट करून घेतलेला आहे 25 इंचाचा, लांबी पण 25 आहे आणि रुंदी पण 25 आहे या पद्धतीने. चला तिथं एक पीस आपला कट झाला आहे. आता या साईजचा आपल्याला काय करायचं आहे, आतून आणि बाहेरून एक साडीचा अस्तर आहे म्हणजे ती कट करून घ्यायचं आहे. म्हणजे बाहेरच्या साईडला सुद्धा आपण ही साडीत लावणार आहे आणि आतच्या साईडनी साडीत लावणार आहे, म्हणून डबल फोल्ड कापड घ्यायचं आपल्याला. आतमध्ये अशी गोणी ठेवायची, वरून असा कवर टाकून घ्यायचा पूर्ण साडीचाच आणि पूर्ण आपल्याला कडेने शिलाई मारून घ्यायची आहे आडव्या आणि उभ्या. आपल्याला जमन तशा पिनअप करायची आणि शिलाई मारून घ्यायच्या व्यवस्थित. थोडंसं सरकून घेते मी बघा व्यवस्थित, खालीच आपल्याला हे करून घ्यायचं, सारखं करून घ्यायचं, पिना वगैरे लावून घ्या म्हणजे गोळा वगैरे होणार नाही. पूर्ण पीस आता आपण रीडिंग करून घेऊ चला एकदम स्लोमध्ये सावकाश बाय सावकाश तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवला आहे. या पद्धतीने ठेवून अशा बघा आडव्या आणि उभ्या शिलाई आता आपण मारून घेऊ. मी शिलाई मारून घेते आणि तुम्हाला दाखवते.
आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता इथं मी शिलाई मारून घेतलेले आहेत. आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, चारी पण साईडला बॉक्स रेडी करून घ्यायचे आहे. या ठिकाणी आपण 7-7 इंचाचे असे बॉक्स तयार करून घेतलेले आहेत. एकदम टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार होते. असं आखून घेतलं मी, 7 इंचाचा बॉक्स तयार केला आहे. आणि दुसऱ्या साईडला सुद्धा म्हणजे आता आपल्याला चारी पण साईडला कट करून घ्यायचं आहे. हेच तसं ठेवायचं आणि कट करून घ्यायचं व्यवस्थित. थोडंसं एक्स्ट्राचं कापड होतं ते अस्तरचं, ते कट करून घेते मी. बघा आता आपलं चौथा पण बॉक्स असा कट झाला आहे. खूप सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करून बघा, खूप छान ऑर्गनायझर तयार होतं. आता हे चौकोन आपण कट केलेले आहे ते आपण फेकून द्यायचे नाही, ते तसेच ठेवायचे आहे. याचं काय करायचं तुम्हाला नंतर दाखवते मी, जॉईन करून घ्यायला लागणार आपण नंतर हे, त्याच्यामुळे हे फेकू नका, हे तसेच ठेवा. आता या ठिकाणी आपण काय करायचं आहे, कुठल्या पण दोन साईड पकडायच्या. बघा असे या पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे त्यांना. बघा असे दोन, फक्त दोनच पकडायचे, दोन याला शिलाई मारून घ्यायचे आहे. आता या ठिकाणी बघा शिलाई मारून घेतलेल्या आहेत मी दोन्ही याला. आता आपण याचा ठेवायचा आहे आणि टेपने मोजून घ्यायचा आहे. 1.5 इंचावरती आपण निशाण लावायचा आहे सरळ असा, खडून आखून घ्या सरळ असं 1.5 इंचावरती या पद्धतीने. बघा तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये. बघा असं आखून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जिथं आपण आता आखून घेतलं ना ती आपण पट्टी कट करून घ्यायची आहे. व्यवस्थित सावकाशपणे पट्टी कट करून घ्यायची अशी व्यवस्थित सरळ अशी. या ठिकाणी बघा पट्टी आता मी कट करून घेतलेली आहे. आता याला आपण बघा चेन लावणार आहेत.
पट्टी कट केली आहे त्याला चेन लावून घ्यायची. चेन बघा अशी उलटी ठेवायची आणि शिलाई मारून घ्यायची आणि आतच्या साईडला फोल्ड करून एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर आता मी दाबटीप देऊन घेते. हे बघा या पद्धतीने चेन आपण लावून घेतलेली आहेत. एक्स्ट्राची चेन आहे ते आता कट करून टाकणार आहेत मी. आता जसं आपण कट केलं होतं ना पुन्हा तसेच आपण जोडून घ्यायचं आहे. बघ या पद्धतीने पुन्हा जॉईंट करून घ्यायचं आपल्याला. असं जसं आपण कट केलं होतं ना सेम तसं जोडून घ्यायचं. तर तुम्हाला जोडून पण दाखवते. जर आपण ही पट्टी जर कट नसती केली तर आपण चेन लावायला खूप अवघड होतं, म्हणून अशी पट्टी कट करून चेन जोडून घेतली मी. कारण चौकोनला असं राऊंड याला चेन बसवायला अवघड जातं. ही पद्धत एकदम सोपी आहे. आता याच्यावर आपण एक दाबटीप देऊन घेऊ. आता बघा हे पार्ट आहेत ना आपण जे ओपन सोडलेले दोन पार्ट होते ते आता जॉईंट करून घ्यायचे. बघा असे याला पकडून ना. आता इथं बघा शिलाई मारून घेतलेली आहे. इथं तुम्ही पायपिंग वगैरे करून घ्या, कारण दोरे वगैरे निघत त्यामध्ये चांगलं दिसत नाही. व्हिडिओ खूप मोठा होता त्याच्यामुळे तुम्हाला दाखवलं नाही मी. दोन्ही पण साईडला आता आपण शिलाई मारून घेऊ अशा व्यवस्थित. या ठिकाणी बघा आता आपल्या शिलाई मारून झालेल्या आहेत. असा चौकोन बघा आता आपला तयार झाला आहे. असा चेन लावून ना व्यवस्थित असा चौकोन तयार झाला बघा छान असा. आता इथं पाठीमागचा भाग मोजून घ्यायचा आहे किती भरतो तो. इथं बघा असं पकडायचं आहे. इथं बघा 11 इंच भरलेला आहे.
आता जे आपलं का बघा चौकोन होते उरलेले ते आपण अगोदर एकाला एक जॉईंट करून घेऊ व्यवस्थित असे, कारण दुसरं कापड वगैरे वापरायची काहीच गरज नाही आहे, फक्त थोडेफार जॉईंट येतील त्याला. चला सगळे जॉईंट करून घेतले बघा मी. बघा असं 11 इंच, असं सुद्धा आपण 11.5 इंच बघा 11 11.5 इंच असं आपल्याला एक चौकोन कट करून घ्यायचा आहे. अर्धा इंच शिलाईसाठी धरलं मी. या पद्धतीने आपण एक चौकोन कट करून घ्यायचा आहे. या ठिकाणी बघा व्यवस्थित आपण थोडेसे कडेने पार्ट असे ओपन झाले आहेत ना साडीचे, म्हणून थोडेसे शिलाई मारून घेऊ व्यवस्थित चारी पण साईडला. या ठिकाणी बघा आता शिलाई मारून झाली आहे. आता हा बॉक्स घ्यायचा आहे. हे बघा असं उलटं ठेवलं आहे, पाठीमागचा भाग आहे तिथं आपण जॉईंट करून घ्यायचा आहे. जिथं चेन नाही आहेत बघा पाठीमागचा तिथं व्यवस्थित सरळ असा जॉईंट करून घ्यायचा एका बाजूने. नंतर आपल्याला चेन बघा पूर्ण अशी तिन्ही साईडला चेन अटॅच करून घ्यायची आहे. एका साईडला आपली चेन नाही आणि तीन साईडला चेन येते बघा. बघा या पद्धतीने आता चेन आपण जॉईंट करून घेऊ. तुम्हाला कापड वगैरे थोडंसं जास्त जर वाटलं तर तुम्ही थोडं साईडने कट करू शकता. नंतर या ठिकाणी बघा चेन जॉईंट झाली आपली, ओपन करून घेऊ आपण. आता चेन लायला आहेत ना आपण तिथे एक दाबटीप देऊन घ्यायची आहे, त्याच्यामुळे आधी ओपन करून घेते आणि मग दाबटीप देऊन घेते. बघा या पद्धतीने आता इथं ओपन करून घेतले आहे. असं आजच्या साईडने फोल्ड करायचं.
आता तुम्ही बघू शकता मी दाबटीप देऊन घेत आहे आणि साईडला थोडेसे कोणे बघा असे दिसत आहे, ते आपण कट करून टाकू किंवा आजच्या साईडने दाबटीप देऊन फोल्ड करून घेऊ. फोल्ड केलं तर चालेल, कट देऊन घेतलं तरी चालेल. दोरा संपला होता या ठिकाणी. या ठिकाणी बघा दाबटीप देऊन झाले आहेत. आता ऑर्गनायझर आपण सुईचं करून घेऊ, इथं तुम्ही हे करून घेऊ शकते पायपिंग वगैरे. या ठिकाणी तुम्ही साड्या वगैरे बेडशीट वगैरे याच्यामध्ये ठेवू शकता आराम के साथमध्ये. 6-7 साड्या मावतील इतकं मोठं ऑर्गनायझर तयार झालं आहे. आपल्या ज्या हेवी साड्या असतात ना त्याच्यामध्ये आपण हे ठेवू शकतो. या ठिकाणी रनर माग थोडंसं हे झालं तर चैन ओपन झाली बघा, थोडंसं दाबून घ्यायला लागेल पकडणे ते. बघा व्यवस्थित करून घेतलेले आहेत मी. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलवर कोणी नवीन असेल तर. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बघा किती सुंदर असं आपलं ऑर्गनायझर तयार झाला आहे घरच्या घरी, एकदम टाकाऊपासून टिकाऊ. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आता इथं साईडला तुम्ही हँडल वगैरे पण बनवू शकता याला. बघा, धन्यवाद.